नमस्ते विद्यार्थ्यांनो, बुद्धिमत्तेतील नववं प्रकरण, त्यामधील स्वाध्याय 9.1 यापूर्वीच आपण पाहिलेला आहे. आता आपण 9.2मधील प्रश्न सोडवणार आहोत. तर पहा काय आहे प्रश्न. पुढे दिलेल्या आकृत्यांच्या गटातून त्या गटाशी जुळणारी आकृती उत्तर आकृत्यातून शोधा. गटाशी जुळणारी म्हणलंय, जुळणारी म्हणजे दोन्ही तिन्हीमध्ये जो संबंध असेल तोच संबंध उत्तर आकृतीमध्ये असला पाहिजे. चला तर पाहूया पहिला प्रश्न. पहिल्या प्रश्नाचा विचार केल्यानंतर वरच्या आकृतीचा विचार करा, तो षटकोन आहे आणि किती बाजू आहेत? 6. तर मध्ये मात्र रेषा किती दिलेल्या आहेत? 5, म्हणजे एक रेषा कमी आहे. जेवढ्या बाजू त्यापेक्षा एक रेषा कमी. आता दुसरी आकृती कशाची आहे? चौकोनाची. चौकोनाचा कुठलाही प्रकार असू द्या, प्रकार काही पण असू द्या, पण चौकोन आहे, 4 बाजूंची आकृती आहे. मध्ये किती रेषा दिल्या आहेत? 3, म्हणजे एक न कमी. वरची आकृती त्रिकोणाची आहे, बाजू किती आहेत? 3, पण मध्ये किती दिलेले आहेत? 2, म्हणजे एक न कमी. मग आपल्याला काय इथून लक्षात आलं की या सर्व आकृत्यांमध्ये बाहेरील आकृतीला जेवढ्या बाजू आहेत त्याच्यापेक्षा एक बाजू कमी दिलेला आहे मध्ये. मग असाच बघा बरं पर्यायामध्ये कोणता असेल. पहिल्यामध्ये 4 बाजू आहेत, एक न कमी 3 द्यायला पाहिजे होतं, मग हे नाही येणार. इथं तर बाजूंचा संबंधच नाही वर्तुळ दिल्यामुळं. इथं पहा बाजू बाहेरील 1 2 3 4 5 म्हणजे पंचकोन आहे, पण मध्ये 4 द्यायच्या तर 3 दिल्यात, म्हणजे हे पण येत नाही. इथं मात्र 1 2 3 4 5 6 7 8 अष्टकोन आहे आणि मध्ये मात्र एकाच बाजूला जोडलेली नाही. म्हणजे बघा या मधल्या बाजू मात्र किती दिल्यात रेषा? 7 दिल्यात, म्हणजे एक न कमी दिलेला आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे गटाशी जुळणारं पद किंवा आकृती आहे. आणि हा प्रश्न 2022ला झालेल्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. आलं लक्षात? आता बघा थोडंसं आकृतीच्या बाबतीत आपण थोडंसं मनावर घेतलं पाहिजे. काय होतं माहिती आहे का, कधी कधी सोपे प्रश्न आपण चुकतो. उदाहरणार्थ प्रश्न आहे आता दुसरा दिलेला. हे पहा इथं काय करायचं, हे असं उलटं झालं उलटं झालं, हे असं झालं आणि ते तसं झालं म्हणायचं नाही. हे काय हे आहे का म्हणजे आकृतीची मालिका पूर्ण करणं वगैरे आहे का किंवा समसंबंध आहे का? अजिबात नाही. इथं कसं आहे माहिती आहे का, ही सेमच आकृती आहे, फक्त फिरवून ठेवलेली आहे. आपण सगळ्या दुसऱ्या याच्यासारख्या आकृत्या बनवू. याला फिरवा बरं, असं असं घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं फिरवून बघा एकदा, नाही घड्याळाच्या दिशेनं फिरवून बघा असं, म्हणजे हा बाण या बाजूला येतो आणि हे या बाजूला जातं, म्हणजे याच्यासारखी आकृती तयार होती.
तसंच याला सुद्धा तसंच फिरवून बघा बरं घड्याळाच्या दिशेने इकडं, ही सुद्धा याच्यासारखी आकृती, या तीन आकृत्या सेम होतात. मग आपल्याला इकडची पण आकृती सेमच झालेली पाहिजे, कशी आहे दिसायला त्याच्यावर संबंध नाही. तर बघा या आकृतीला जर आपण इकडं बाणाकडं आणायला गेलो तर कधीच होत नाही तशा पद्धतीनं, होते का? नाही. दुसरी गोष्ट, आता इथं पहा, हे बघायला गेलो तर हे बाण कुठं येतो, तसं करायला गेल्यावर उजव्या बाजूला येतो, ह्याचा पण बाण उजव्या बाजूला येतो. ही आकृती मात्र आपण जर तशी केली तर बघा ह्याचा बाण बरोबर डाव्या बाजूला येतो ह्याच्यासारखा पर्याय क्रमांक 3 मध्ये, आणि ह्याचा पण बाण तसा येत नाही, उजवीकडे जातो. म्हणून काय येतंय, पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर येतं. त्यानंतर आपण पाहूया प्रश्न क्रमांक 3. 3 मध्ये पण आपल्याला असंच करायचं, हे लक्षात घ्या. पहिल्यासारखे सगळे आकृती करून पाहूयात आपण. म्हणजे काय करायचं, हे जे तुम्हाला दिसतंय वर गोल ते डाव्या बाजूला आणायचं, वरच्याच बाजूला आपण. मग ह्याला फिरवूयात आपण घड्याळाच्या दिशेने. हे बघा असं फिरवलं तर हे डावीकडे येईल, बरोबर. मध्यभागचं टी खाली जाईल आणि हे वर येईल, म्हणजे पहिल्यासारखी आकृती तयार होते. याला पण आपल्याला असं घड्याळाच्या दिशेनं फिरवलं तर हे उजव्या बाजूला येईल, वर जाईल, टी खालच्या बाजूला जाईल आणि हे मात्र उजव्या बाजूला येईल. म्हणजे सेम आकृत्या आहेत त्या, फक्त फिरवून ठेवलेल्या आहेत. मग आपल्याला सेमच आकृती पाहावी लागेल. इथं तर पहा, याला फिरवलं वर जर आणायला गेलो तर ही उजव्या बाजूला होते आणि हे मात्र कुठं होणार आहे हे बी बघा, हे असं जर केलं तर डाव्या बाजूला येते, परंतु टी मात्र कुठं जात आहे, वरच्या बाजूला जात आहे, म्हणजे हे पण येणार नाही. आता मात्र काय होईल, हे गोल असं जर आपण घड्याळाच्या दिशेनं फिरवलं तर निश्चितपणे काय होतं आहे, डाव्या बाजूला मात्र येत आहे आणि मध्ये टी, इकडे लक्ष द्या, टी आणि उजव्या बाजूला येत आहे. म्हणजे काय होते, प्रश्न आकृतीमध्ये जशी आकृती आहे तशी आकृती कुठं चालू तयार होते, प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक 3 मध्ये. म्हणून उत्तर काय येणार आहे, पर्याय क्रमांक 3. यानंतर पहा चौथा प्रश्न. चौथ्यामध्ये पण आपल्याला 3 आकृत्या दिल्या, त्यामध्ये जो काही संबंध असेल तोच संबंध आपल्याला पर्यायामध्ये शोधायचा आहे. पहिल्या आकृतीचा विचार केल्यानंतर वर्तुळ आहे, वरचा जो भाग आहे रेषेच्या तो जर खाली घेतला, खालचा भाग बघितला तर तो कशातली प्रतिमा केलेली आहे, निश्चितपणे पाण्यातील प्रतिमा आहे, आरशातील तर नाही, नाहीच नाही. मग दुसऱ्या आकृतीत पाहिलं त्याची सुद्धा काय केलेली आहे? पाण्यातील प्रतिमा. तिसऱ्या आकृतीची सुद्धा पाण्यातील प्रतिमा केलेली आहे. मग आता आपण पाहूयात पर्यायामध्ये कोणत्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा केलेली आहे. पहिल्या आकृतीत पाहिलं तर पहा, हा त्रिकोण आहे, काटकोन त्रिकोण. पाण्यातली प्रतिमा म्हणजे उलट होणार, म्हणजे या ठिकाणी उलट त्रिकोण दिला आहे आणि वरच्या कोपऱ्यात असणारं वर्तुळ मात्र कुठं दिलेलं आहे? खालच्या कोपऱ्यात. आणि पाण्यामध्ये काय होतं? वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर, त्यामुळे हे बरोबर आहे. आता दुसरा बघा पर्याय एक येतोय असं वाटतंय, परंतु लगेच उत्तर लिहायचं नाही, खात्री करा. पर्याय क्रमांक 2 मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? वरच्या भागामध्ये त्रिकोण आहे आणि मध्ये टी हे इंग्रजीमधील अक्षर दिलेलं आहे. मग काय होईल? त्रिकोण उलटा होईल अगोदर. उलटा झाल्यानंतर टी सुद्धा उलटा झाला पाहिजे, पण दिलंय का इथं? नाही, नाही दिलेलं, मग चूक. तिसऱ्या आकृतीचा विचार करूया. वर आहे अर्धवर्तुळ, अर्धवर्तुळ उलटा अर्धवर्तुळ झाल्यानंतर पूर्ण वर्तुळ तयार होईल. जेचा जो खालचा वक्र भाग आहे तो उजव्या बाजूला आहे, तर पाण्यात सुद्धा कुठं पाहिजे होता? उजव्याच बाजूला, पण दिलेला आहे डाव्या बाजूला, म्हणजे हे पण येत नाही आहे. इथं तर छोटं मोठं दिलं आहे, हे तर कधीच येत नाही. म्हणजे काय येणार आहे या प्रश्नाचं उत्तर? पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया पाचवी आकृती. प्रश्न आकृत्यामध्ये 3 आकृत्या दिलेल्या आहेत आणि यासारखीच आकृती आपल्याला शोधायची आहे. वरची आकृती जेव्हा पाहू 1 नंबरची, त्याची पाण्यातील प्रतिमा खाली दिसते आपल्याला. दुसऱ्या आकृतीत पण वर जे अर्धवर्तुळ रंगवलेलं आहे ते खाली वर अर्धवर्तुळ रंगवलं आहे, म्हणजे ही सुद्धा पाण्यातील प्रतिमा आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये सुद्धा वरचा त्रिकोण तो खाली पाण्यात ज्याप्रमाणे दिसतो तसा दिलेला आहे आणि तिरकस रेषासुद्धा पाण्यातल्याप्रमाणे झालेली आहे. आपल्याला पाण्यातील प्रतिमा ओळखता येते, त्यामुळे काय अडचण नाही. त्यानंतर आपण पर्यायामध्ये पाहू. पहिल्या पर्यायामध्ये काय केलेलं आहे? वर जे दिलेलं आहे जशास तसं खाली दिलेलं आहे. पाण्यातली प्रतिमेमध्ये दिसेल का तसं? नाही, म्हणजे हा पर्याय येणार नाही. या ठिकाणी तर जागाच बदललेली आहे त्याची, वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे पर्याय क्रमांक 2. 3मध्ये मात्र जी आकृती दिलेली आहे त्याची बरोबर पाण्यातील प्रतिमा दिलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 उत्तर येतं. आणि 4मध्ये आडव्या रेषा असताना पाण्यात कशा दिसतील? आडव्याच दिसणार आहेत, पण त्यांनी उभ्या दिलेल्या आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 पण येत नाही. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतर पहा सहावा प्रश्न. काय आहे प्रश्न? तर आपल्याला इथं मात्र असं बघितल्याबरोबर असं लवकर सुचणार नाही, समजणार नाही काय दिलंय ते. थोडा कधी कधी विचार करावाच लागतो प्रश्नासाठी. बुद्धिमत्ता म्हटलं की बुद्धी ज्या माणसाला आहे तोच माणूस प्रश्न सोडवू शकतो, त्यामुळं थोडासा विचार करायचा.
सहावा प्रश्न समजायला थोडासा अवघड वाटतो, परंतु त्यावेळी आपल्याला विचार करावाच लागेल. पहा, बाहेरची आकृती किती बाजूंची आहे? तर 1, 2, 3, 4 आणि 5. तर त्यामध्ये त्या आकृतीमध्ये जेवढ्या बाजू आहेत की नाही त्यापेक्षा एक भाग जास्त बनवलेला आहे, म्हणजे 1, 2, 3, 4, 5 आणि 6 भाग झालेले आहेत. दुसऱ्या आकृतीमध्ये चौकोन दिलेला आहे, चौकोनाला 4 बाजू आहेत, पण मधले भाग किती झालेले आहेत? 1, 2, 3, 4, 5. इथं असं इक्वल किंवा समान भाग व्हावेत असं काही नाही, फक्त भाग होतात. त्यानंतर तिसरी आकृती आहे त्रिकोणाची, आणि या त्रिकोणामध्ये किती भाग दिलेले आहेत? त्रिकोणाला 3 बाजू आहेत, पण भाग दिलेले आहेत 4. म्हणजे या तिन्ही आकृतीचा प्रश्न आकृतीचा जेव्हा आपण विचार केला तेव्हा आपल्या लक्षात आलं की जेवढे आकृतींना बाजू आहेत त्याच्यापेक्षा एक भाग काय आहे? जास्त आहे. मग तसंच आपल्याला पर्यायामध्ये पण शोधावं लागेल ना, आपण समान पद शोधतो आहे, समान म्हणजे तिन्हीमध्ये जे सारखं आहे तसंच आपण. तर याच्यामध्ये बघा, तर पर्याय जेव्हा एकचा विचार करू आपण तेव्हा 4 बाजू आहेत, 4च भाग आहेत, म्हणजे हे येणार नाही. पर्याय 2मध्ये पाहायला गेलं तर 1, 2, 3, 4, 5, 6 बाजू आहेत, भाग 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आहेत, म्हणजे जेवढ्या बाजू त्याच्यापेक्षा एक भाग जास्त आहे, म्हणजे हे येऊ शकतं. पुढं पाहूयात, बाजू आहेत 6 आणि भाग 1, 2, 3, 4, 5, 6च आहेत, म्हणजे हे नाही येणार. इथं पहा बाजू आहेत 3 आणि भाग आहेत 6, म्हणजे हे पण नाही येणार, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया सातवा प्रश्न. सातव्या प्रश्नामध्ये पहा काय, हा पंचकोन आहे, म्हणजे 5 बाजू आहे. किती आहेत? 5. याला किती बाजू आहेत? त्रिकोणाला 3 आणि या आकृतीला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 बाजू आहेत. मग आपल्याला 7 रेषा, ती 5 रेषांची आकृती, 3 रेषांची आकृती, 7 रेषांची, म्हणजे विषम संख्या आल्यात. मग आपल्याला विषम संख्यात बाजू असणारे पाहावे लागेल. पहिल्या आकृतीत पाहिलं तर 1, 2, 3, 4, 5 आणि 6 सम आहेत, सम बाजू आहेत. दुसऱ्यात हे 8 आहेत बहुतेक अष्टकोन, आणि हे 2, 8 आणि 2 10, म्हणजे हे पण समच बाजू आहेत. त्यानंतर पाहिलं तर 1, 2, 3, 4, 5, 6 षटकोन आहे, मधले 3 9 आहेत, म्हणजे विषम आहे. आणि इथं जर पाहिलं तर 1, 2, 3 आणि मधल्या 3, 3 आणि 3 6, हे पण सम आहे. मग विषम बाजू असणारी आकृती कोणती आहे? तर पर्याय क्रमांक 3. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. समजलं ना?
यानंतर पाहूया आठवा प्रश्न. प्रश्न आकृत्या 3 आहेत, त्यामध्ये काहीतरी सारखेपणा आहे आणि तसाच आपल्याला उत्तर आकृतीमध्ये शोधायचा आहे. हा प्रश्न 2021ला आलेला प्रश्न आहे. या पहिल्या आकृतीचा जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्याला लक्षात येईल की या वर्तुळात बघा एक वर्तुळ आहे, वर्तुळात एक स्टार आहे आणि ही आकृती एक आहे आणि एकच रेषा आहे. दुसऱ्या आकृतीचा विचार करतो तेव्हा दोन अशा प्रकारची चिन्ह, दोनच स्टार आणि दोनच रेषा आहेत. तिसऱ्या आकृतीचा विचार करतो तेव्हा दोन अशा प्रकारची चिन्ह, तीन अशा प्रकारची चिन्ह, तीन स्टार आणि तीनच रेषा आहेत. म्हणजे सगळ्या आकृत्या, सगळे आकार सारखे आहेत. मग आपल्याला इथं सुद्धा पाहावं लागेल. पर्याय एकमध्ये पाहिलं तर 1 2 3 4 5, 5 तशा प्रकारची चिन्ह आहेत आणि मध्ये मात्र 4 स्टार आहेत, म्हणजे हा पर्याय तर येणारच नाही. दुसऱ्या आकृतीमध्ये पाहिलं तर 1 2 3 4, 4 चिन्ह आहेत, 1 2 3 4, 4 स्टार आहेत, पण मधल्या रेषांचा विचार करायला गेल्यानंतर 1 2 आणि 3च रेषा आहेत. रेषा पण काय पाहिजे होत्या, 4च असायला हव्या होत्या. त्यानंतर आपण पाहूया पुढील आकृती. 1 2 3 4 चिन्ह आहेत, स्टार 1 2 3च आहे, म्हणजे इथंच कटला. चौथ्या आकृतीमध्ये आपण पाहूयात 1 2 3 4 चिन्ह आहेत, तसे 1 2 3 4 स्टार पण आहेत, 1 2 3 आणि 4 या रेषा पण आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येतं. यानंतर आपण पाहूया पुढील आकृती. प्रश्न आणि आकृती पहा. प्रश्न क्रमांक 9 या ठिकाणी जर विचार केला तर एक चौकोन दिलेला आहे प्रत्येक प्रश्न आकृतीत, त्यानंतर 4 चिन्ह दिलेले आहेत आणि तेच चिन्ह आहेत, तेच हे पहा रंगवलेला त्रिकोण, वर्तुळ, स्टार आणि गुणिले हे चिन्ह आहेत आणि त्यांच्यामध्ये अंतर पण समान आहे. म्हणजे बघा हा त्रिकोण या खालच्या बाजूला असला की वर्तुळ इकडच्या बाजूला आहे, त्यानंतर स्टार त्याच्या पुढच्या बाजूला आहे आणि त्यानंतर गुणिले त्याच्या पुढच्या बाजूला आहे, म्हणजे समान अंतरावर आहेत. तसाच इथं बी विचार केला तर त्रिकोण आहे या बाजूला डावीकडच्या, तर वर्तुळ वरच्या बाजूला, तर त्यानंतर स्टार उजव्या बाजूला आणि हे खालच्या बाजूला, अशा समान अंतरावर आहेत. मग आपल्याला अशाच समान अंतरावर इथंसुद्धा पाहावं लागेल. इथं तिसऱ्यात पण आहे तसंच, विचार केल्यावर तुमच्या लक्षात येईल. इथं मात्र काय झालं आहे, हे समान अंतरावर नाही, ते एकाच बाजूवर दोन्ही चिन्ह दिलेत म्हणून हे येणार नाही. इथं पाहायला गेल्यानंतर काय होईल तर बघा हे त्यांचा क्रम पण सारखा असला पाहिजे. त्रिकोणानंतर काय आलं आहे प्रत्येक ठिकाणी बघा, त्रिकोण नंतर घड्याळाच्या दिशेने त्रिकोण नंतर रंगवलेलं वर्तुळ. या ठिकाणी सारखा क्रम आहे, पण त्रिकोणानंतर गुणाकार चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे क्रम चुकला आहे, अंतर समान असलं तरी. इथं तर इथं जवळजवळ दिलेलं आहे आणि इथं मात्र बघा त्रिकोण झाल्यानंतर रंगवलेलं वर्तुळ, त्यानंतर स्टार आणि नंतर गुणिले, आणि ते पण समान अंतरावर आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येणार आहे. त्यानंतर आपण पाहूया पुढील आकृती, आकृती क्रमांक 10. या ठिकाणी आपल्याला 1 2 3 4 5 6 बाजू असलेला षटकोन दिलेला आहे, पण त्याचे 4 भाग केलेले आहेत. त्यानंतर आपण पाहिलं तर चौरस दिलेला आहे, चौरसाचे पण 4 भाग केलेले आहेत. या ठिकाणी वर्तुळ आहे, वर्तुळाचे पण 4 भाग केलेले आहेत. मग प्रत्येक दिलेल्या आकृतीचे 4 भाग केलेले आहेत. तर आपल्याला उत्तर आकृतीत पण अशी आकृती शोधावी लागेल की ज्या आकृतीचे 4 भाग आहेत. पहिल्यात पाहिलं, पण ते पण कसे 4 असले पाहिजे? समान. 1 2 3 4 समान होते, 1 2 3 4 समान, 1 2 3 4 समान. इथं 4 भाग आहेत, 1 2 3 4, पण समान नाहीत. इथं आहेत 1 2 3 4 समान पण आहेत. इथं पण 4 आहेत, 1 2 3 4, पण समान नाहीत. इथं 3च आहेत, समान आहेत पण 3 भाग आहेत. म्हणून समान 4 भाग असणारी आकृती कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 2. म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. यानंतर पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 11. काय आहे प्रश्न क्रमांक 11 पहा. तर आपण पाहिलं तर वर्तुळ आहे, वर्तुळामध्ये 2 गुणाकाराचे चिन्ह आहेत आणि 4 छोटे छोटे वर्तुळ आहेत, म्हणजे एकूण चिन्हांची संख्या आहे 6. दुसऱ्या आकृतीत पाहिलं तर त्रिकोण दिलेला आहे आणि मध्ये एक गुणिले आणि एक वर्तुळ, चिन्हांची संख्या आहे 2. इथं पाहिलं तर 1 2 3 4, 4 वर्तुळ आणि 4 गुणिले, म्हणजे एकूण चिन्हांची संख्या आहे 8. या म्हणजे या ठिकाणी 6 समसंख्या आहे, 2 समसंख्या आहे, 8 समसंख्या आहे. आपल्याला समसंख्या असणारीच आकृतीची संख्या किंवा आकृती कोणती आहे ते पाहावं लागेल. पहिल्या याच्यामध्ये पाहूया, 1 2 3 4 सम आहेत बाबा, 4 चिन्ह आहेत दोन्ही मिळून बरं का. कोणते किती आहेत याच्याशी देणं घेणं नाही, दोन्ही मिळून असले पाहिजे सम. 1 2 3 4 5, इथं आहेत 5, विषम आलं. 1 2 मी कडेने मोजतो, 1 2 3 4 5 6 7 8 9, हे पण विषम आहे. 1 2 3 4 5 हे पण विषम आहे. प्रश्नाकृतीत 6 2 8 सम संख्ये एवढी चिन्ह होते, मग उत्तर आकृतीमध्ये सुद्धा समसंख्ये एवढी चिन्ह असणारी आकृती पर्याय क्रमांक 1 आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 12. काय आहे प्रश्न क्रमांक 12 पहा. तर इथं जर पाहिलं तर तुम्हाला 1 2 3 4 5 6 चिन्ह असलेली आकृती दिसते. पहिल्या आकृतीत 6 चिन्ह आहेत. आता ते चिन्ह पण बघा, त्रिकोण आहे, चौकोन आहे, वर्तुळ आहे, हॅश, मोबाईलमध्ये हॅश असतं की त्या पद्धतीनं. त्यानंतर चांदणी, स्टार, पण त्याला 5 कोपरे असलेली, 1 2 3 4 आणि 5, 5 कोपरे असलेली आणि इथं फुली आहे. मग हेच तुम्ही जर पाहिलं तर जागा बदललेली असेल पण तेच 5 6 चिन्ह आपल्याला इथं पण दिसतील. 6च्या 6 चिन्ह जशाच तशी दिसतील, फक्त जागा बदललेली आहे. तेच 6 चिन्ह आपल्याला या आकृतीमध्ये पण दिसतील, फक्त जागा बदललेली आहे. याचा अर्थ एकमध्ये जी चिन्ह आहेत तेच दोनमध्ये आहेत, दोनमध्ये आहेत तेच तीनमध्ये आहेत, तर तेच चिन्ह आपल्याला उत्तर आकृतीमध्ये असले पाहिजे. पहिल्या ह्याच्यामध्ये पाहूयात आपण, 1 2 3 4 5 6 तर आहेतच, स्टार पण आहे, फुली पण आहे, हॅश पण आहे, वर्तुळ पण आहे, चौकोन पण आहे. त्रिकोणाकडे लक्ष द्या बरं, त्रिकोण सरळ होता, त्रिकोण सरळ होता, त्रिकोण सरळ होता, मग इथं उलटा आहे, म्हणून पर्याय 1 येणार नाही. दुसरं पाहूया, इथं काय येणार नाही तर त्रिकोण पण आडवा आहे आणि स्टार बघितलं तर 1 2 3 4 5 आणि 6 कोन असणारे स्टार आहे. त्यानंतर तिसरा पाहिला, तिसऱ्यामध्ये काय केलेलं आहे बघा, हॅश डबल आलेला आहे इथं. आणि चौथ्यामध्ये जर पाहिलं तर त्रिकोण आहे, हॅश आहे, स्टार तसाच आहे, फुले आहे, वर्तुळ आहे, चौकोन आहे, सर्व सारखं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येणार आहे. त्यानंतर आपण पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13. 13मधील पहिल्या आकृतीमध्ये, प्रश्न आकृतीतील पहिल्या आकृतीत पाहिला असता आपल्याला एक गोष्ट लक्षात जाणवेल, एक गोष्ट लक्षात येईल की वर्तुळ आणि त्रिकोण रंगवलेला बरं का, वर्तुळ आणि त्रिकोण रंगवलेला एकाच बाजूला आहेत, म्हणजे खाली असले तर खालीच आणि वर असले तर वरच, पहिली गोष्ट. आणि वर रंगवलेला त्रिकोण हा नेहमी उलटा आहे. बघा पहिल्या आकृतीत बी उलटा आहे, दुसऱ्यात बी उलटा आहे, तिसऱ्यात बी उलटा आहे. आणि रंगवलेला त्रिकोण आणि न रंगवलेला त्रिकोण हे तिरकस आहेत, तिरकस. आणि रंगवलेला गोल आणि न रंगवलेला गोल पण तिरकस आहे. दुसऱ्या आकृतीत पण तसंच तुम्हाला दिसेल आहे का? तिसऱ्या आकृतीत पण हे पहा तसंच दिसेल. मग आता आपल्याला उत्तर आकृतीत पण तसंच असलं पाहिजे. पहिल्या आकृतीमध्ये पाहिलं तर खालच्या बाजूला हे आहे, म्हणजे वर्तुळ आणि रंगवलेला गोल आहे, उलटा पण आहे, सॉरी त्रिकोण आहे, पण तो उलटा पण आहे, म्हणजे आहे तसं. पण त्रिकोणाच्या तिरकस त्रिकोण पाहिजे, हे त्याच्यावरच दिला आहे, म्हणजे पर्याय एक तर कटला. दुसऱ्यामध्ये पाहूयात, इथं काय झालेलं आहे, प्रत्येक वेळी तुम्ही पाहिलं तर रंगवलेला त्रिकोण हा उलटा दिलेला आहे, इथं मात्र सरळ दिलेला आहे, म्हणून पर्याय 2 कटला. पर्याय 3मध्ये आहे तसा, हां, आणि त्याच्या तिरकस न रंगवलेला त्रिकोण पण आहे आणि वर्तुळाच्या तिरकस न रंगवलेलं वर्तुळ पण आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 येऊ शकतो. तरी 4 पाहूयात. 4मध्ये उलटा त्रिकोण आहे, पण हा जो न रंगवलेला त्रिकोण होता तो उलटा द्यायला नाही पाहिजे होता, म्हणून तो कटला. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येणार आहे. यानंतर पाहूया आपण 14वा प्रश्न. प्रश्न क्रमांक 14 काय आहे पहा. 14व्या प्रश्नामध्ये एन, झेड आणि अशा प्रकारचा आकार, सी म्हणता येणार नाही पण सी टाईप आकार, ती सी नाही नक्की. मग आकृत्या जे दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये किती बाजू आहेत पाहूया, किती रेषा आहेत. 1 2 3, याच्यामध्ये 1 2 3, इथं 1 2 3, म्हणजे सर्व दिलेल्या आकृतीमध्ये 3 रेषा आहेत, 3 रेषाखंड आहेत, 3 बाजू आहेत, काय म्हणता येईल तसं म्हणू शकता. तसंच मग पर्याय उत्तरातल्या पर्यायामध्ये पण आपल्याला तसंच शोधावं लागेल. बघूयात, 1 2 3 आहेत इथं 3, दुसऱ्या पर्यायामध्ये 1 2 3 4 आहेत. इथं पाहिलं तर 1 आणि 2च आहेत आणि इथं पण 2 आहेत, म्हणजे 3 कुठं आहेत? हे सगळे 3 होते प्रश्नाकृतीमध्ये रेषाखंड. मग उत्तराकृतीतल्या एक पर्यायामध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर आपण पाहूया 15वी आकृती, 15वा प्रश्न. 15व्या प्रश्नामध्ये काय आहे पर्याय बघा. प्रश्न आकृतीमध्ये पहिला जर पर्याय पाहिला तुम्ही, पहिली आकृती जर पाहिली तर इथं काटकोन तयार होतो. हे समजा घड्याळ आहे, लहान काटा तास काटा आहे आणि मोठा काटा मिनिट काटा, यांच्यामध्ये कितीचा कोन आहे? 90 अंशाचा काटकोन आहे. इथं जरी पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल तो मोठा मिनिट काटा आणि तास काटा 90 अंशाचा कोन आहे. इथं पण पाहिलं तर नक्कीच तुम्हाला 90 अंशाचा कोन दिसेल. मग आपल्याला पर्यायामध्ये पण शोधावं लागेल. हा जर पाहिला तर 90पेक्षा मोठा आहे, इथं पाहिलं तरी पण 90पेक्षा मोठा आहे, हा पण 90पेक्षा मोठा आहे. 90चा कुठं आहे? हा पर्याय क्रमांक 4मध्ये दोन काट्यांमध्ये दोन रेषांमध्ये 90 अंशाचा कोन तयार होतो. किती अंशाचा? 90 अंशाचा म्हटलं त्यालाच काटकोन म्हणतो आपण. मग इथंच 90 अंशाचा कोन तयार होतो, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. यानंतर पाहूया 16वा प्रश्न. बघा, या प्रश्नाचा विचार करताना वर्तुळ मोजा प्रथम. 1 2 3 4 वर्तुळ आहेत, एकात एक 4, आणि त्याच्या भोवतीचे चौकोन मोजा. बघा 1 2 3 4 आणि 5. बघा म्हणजे वर्तुळ 4 आहेत, चौकोन 5 आहेत. त्यानंतर त्रिकोण मोजा, 1 2 3. लक्षात घ्या, हे मधले वर्तुळ किती आहेत? 4. तर चौकोन मी पुढं लिहितो, चौकोन 5 म्हणजे 1 न जास्त, आणि त्रिकोण 3, 1 न कमी. आला लक्षात? दुसऱ्या आकृतीत बघा वर्तुळ किती आहेत? मध्यभागी लिहितो 2. चौकोन किती आहेत? 1 2 3, अगोदर चौकोन, आणि त्रिकोण किती आहेत? 1.
त्यानंतर बघा 1 2 3 वर्तुळ आहेत 3, चौकोन मोजा 1 2 3 4, अगोदर लिहितो 4, आणि त्रिकोण बघा 1 आणि 2 2. म्हणजे एक गोष्ट लक्षात आली प्रश्नाकृतीतून आपल्याला, जेवढे वर्तुळ आहेत त्याच्यापेक्षा एक चौकोन जास्त आहे आणि त्रिकोण एक कमी आहे. मग बघा असंच बघूयात आपण. पहिल्या याच्यामध्ये एक वर्तुळ आहे, एक वर्तुळ आहे, तर चौकोन किती असायला पाहिजे? 2, तर आहेत 2. आणि त्रिकोण किती असायला पाहिजे? 0 असायला पाहिजे, म्हणजे एक न कमी ना. हे बघा वर्तुळ जरी एक असेल तर चौकोन किती असायला पाहिजे? 2, आणि त्रिकोण 0. पण असं नाही ना, तिथं त्रिकोण 1 दिलेला आहे म्हणजे हे चुकीचं आहे. इथं 1 दिला आहे म्हणून 1 लिहितो असं त्रिकोण. त्यानंतर पहा इथं वर्तुळ 1, चौकोन 2 म्हणजे 1 न जास्त, आणि त्रिकोण 1 न कमी म्हणजे 0, तर आहेच 0च आहे, तिथं नाहीच त्रिकोण दिलेला. त्यानंतर बघा 2, वर्तुळ 2, तर चौकोन किती पाहिजे? वर्तुळ 2 म्हणल्यावर 3 पाहिजे. वर्तुळ 2 म्हणल्यावर चौकोन 3 पाहिजे, पण चौकोन किती दिलेत? 1 दिले आणि त्रिकोण मात्र 3 दिलेत, म्हणजे चुकीच्या पद्धतीने दिलेला आहे. त्यानंतर पहा 1 2 3, 3 त्रिकोण आहेत, चौकोन किती पाहिजे? 4. 1 2 3 4, 1 2 3 4 आहेत समजा, 3 4 चौकोन आहेत. आणि त्रिकोण बघा 1 2 3, 3ला 3 दिलेत, म्हणजे हे पण चुकीचं आहे. मग योग्य पद्धतीनं कुठं आहे? दिलेल्या वर्तुळापेक्षा एक न जास्त चौकोन आणि एक न कमी त्रिकोण, असं फक्त पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. यानंतर आपण पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17. सोपा आहे प्रश्न. बघा काय आहे प्रश्नामध्ये, हे 2 रेषा आहेत, तर हे 2 अर्धवर्तुळ विरुद्ध दिशेला आहेत. एकच रेषा आहे, एकच अर्धवर्तुळ आहे. 3 रेषा आहे, 3च अर्धवर्तुळ आहे. म्हणजे जेवढ्या रेषा आहेत तेवढ्या अर्धवर्तुळ आहेत. त्या पद्धतीनं पाहूयात. पहिल्यात 3 रेषा आहेत, 4 अर्धवर्तुळ कटला. 2 रेषा आहेत, 3 अर्धवर्तुळ कटला. 4 रेषा आहेत आणि 3 अर्धवर्तुळ कटला. 4 रेषा आहेत आणि 4च अर्धवर्तुळ, जेवढ्या रेषा तेवढ्या अर्धवर्तुळ, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे. आपण जर विचार केला तर बघा हा प्रश्न 2021ला, आता जो 18वा पाहणार आहोत आपण, तो प्रश्न 2021ला जी परीक्षा झालेली आहे त्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. पहा, अगोदर वरच्या आकृतीचा विचार करू. त्रिकोण आणि वर असं आकार आहे, तोच दुसऱ्यात पण आहे, तोच तिसऱ्यात पण आहे. याचा अर्थ असाच आकार आपल्या उत्तर आकृतीत पाहिजे. पहिल्यात आहे, दुसरा कटला, तिसऱ्यात आहे, चौथ्यात आहे. आता बाणाची जर दिशा पाहिली, परस्पर विरुद्ध दिशाला बाण आहे. एक उजवीकडं एक डावीकडं, इथं एक वर एक खाली, इथं डावीकडं एक उजवीकडं, म्हणजे परस्पर विरुद्ध दिशेला बाण आहे. पहिल्यात पाहिलं तर दोन्ही बाण एकाच बाजूला आहेत, दुसरा तर अगोदरच कटला आहे, त्याला पुन्हा बघायचं नाही, विरुद्ध दिशेला आहे, वरचा भाग चुकीचा आहे. तिसरा एकाच दिशेला आहेत आणि चौथ्यामध्ये मात्र एक वरच्या दिशेला आणि एक खालच्या दिशेला. अशा पद्धतीनं योग्य आहे म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर या प्रश्नाचं येतं. आलं लक्षात? अशा पद्धतीनं आपण 18 प्रश्न पाहिलेले आहेत. तुम्हाला समजले असतील, एकदा काळजीपूर्वक पुन्हा एकदा पाहू शकतात. आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.